जय शिवराय सर्वांना. मी प्रशांत गातकर, माय भुमी कोकण या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सरसे स्वागत आहे. सकाळचे आठ सव्वा आठ झालेत. आता वाडगाव लांजा रोडला चालतो आहे मी. एस टीनं घरी निघालो होतो, पण वाटेत झाड पडलं आहे मध्येच, त्यामुळे एस टी कालभैरव मंदिरच्या इथूनच मागे गेले. आता बघूया कोण रिक्षा विक्षा भेटते काय. चालत तर चाललो आहे. सकाळी सव्वा सात वाजल्यापासून आम्ही इथे बसून आहे, पण काय एस टीवाल्यांनी सांगितलंच नाही आम्हाला. इथे कालभैरवच्या मंदिराच्या इथं आले आणि एस टी परत घेऊन गेले, आम्हाला तिथेच उतरले. या रस्त्याला इथं जांबच जांबीचं झाड पडलं आहे, अगदी मधोमध आहे. मोठं जे झाड आहे तेच पडलं आहे. एक जास्तीत जास्त बाईक जाऊ शकते एवढाच रस्ता आहे, मोठी गाडी कोणतीच जाणार नाही. पूर्ण पॅक झालं आहे. बघा हे पाठीमागे जे दिसतंय ते झाड पडलं आहे, पूर्ण पॅकच झाला आहे रस्ता, त्यामुळं गाडी कोणतीच जाणार नाही. छोटी इथून बाईक जाऊ शकते, बाईकवाला पण वाकून जाईल एवढीच जागा राहिले. आणि आता हे, हे मला वाटतं आत्ता इथे एक इथले भेटले माणस माणूस, तोला रात्री आठ वाजता हे झाड पडलं आहे. मला पण नक्की माहीत नाही किती वाजता पडलं आहे ते, तेव्हापासून हे तसंच आहे, अजून काय तोडलंही नाही. आता बघूया कधी हा रस्ता मोकळा होतो. जो जांब मध्येच तुटले, जांबी पण काढून नेला नाही. पूर्ण रस्ताच ब्लॉक झाला आहे. तर वाटत नाही म्हणजे नगरपालिकेची माणसं येऊन कधी तोडतील तेव्हा, कारण टाईम लागेल. मग झाड प जांबीचं झाड पण ते छोटं नाही, मोठं झाड आहे, त्यामुळे टाईम लागणार.